शेतकरी मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी आहे. खरंच खुशखबर खूप मोठी आहे, कारण की शेतकऱ्यांचे तीन लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे. त्यामध्ये बरेचसे शेतकरी असे काही अफवा उडत आहेत की हे जर सरकार नाही आली महायुतीची तर हे कर्ज माफ होणार नाही. तर तसं नाही शेतकरी मित्रांनो, आता महायुतीची हो का काँग्रेसची हो कोणतीही हो, शेतकऱ्याचे कर्ज माफ होणार हे फिक्स ठरलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबर या तारखेला तुमचे कर्जमाफ होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमके कोणत्या कोणत्या बँकेचे कर्जमाफ होणार आहे संपूर्ण माहिती पाहूया. त्याच्या आधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपणास माहिती आहे गेले दोन अडीच किंवा पाच वर्षाखाली तुम्ही जे काही कर्ज काढलेले, कोणी पन्नास हजाराचे काढले असताना किंवा कोणी दीड लाखाचे काढले असताना किंवा तुम्ही डायरेक्ट तीन लाखाचे काढले असताना, तर तुम्हाला ते कर्जाचे पैसे कोणालाही वापस द्यायची गरज नाही, कारण की तुमचे कर्ज हे सरसकट म्हणजे की तीन लाखापर्यंत माफ होणार आहे. तर या कर्जाची लिमिट आहे फक्त तीन लाख. तरी पण शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की बरेचसे शेतकरी तीन लाखाच्या वर कोणी कर्ज काढत नाही. जे काही काढलेले असतात त्यांचे थोडेफार राहिले ते अशी हे करू शकतात, पण तीन लाखाच्या खालचे समजा शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, यासाठी कोणकोणत्या बँक पात्र आहेत ते पाहूया. तर मित्रांनो, तीन लाखापर्यंत कर्ज माफ होण्यासाठी तर नॅशनल बँक असो किंवा एस बी आय असो किंवा तुमची तालुक्यातील किंवा ग्रामीण ग्रामीण बँक असो किंवा मध्यवर्ती बँक असो किंवा तुमच्या इतर कोणत्या बँके असो, सरसकट बँकेचे कर्ज माफ होणार आहेत. पण मित्रांनो, तुमच्या बँकेने जर अद्याप तुम्हाला रिमूव्ह करायला सांगितले असताना, कारण की आता बँकी गडबड बँक गडबड करीत आहेत, बँका आता रिमूव्ह करायला पाहत आहेत. आपले जे कर्जमाफ आहे ती घोषणा उठली तेव्हापासून बँका हा आपले जे कर्ज आहे ते वसूल करण्यास तयारी लागलेले आहेत. त्यामुळे बँका आता तुम्हाला तुमचे कर्ज जे आहे ते रिमूव्ह करायला सांगित आहेत, म्हणजे की तुमचे कर्ज आपले जे हा वापस दे म्हणजे की मागित आहेत, लोन चुकवा असे तुम्हाला मेसेज येत आहेत. तरी पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता कर्ज चुकवायची गरज नाही, लवकरात लवकर तुमचे कर्ज माफ होणार आहे. त्याची तारीख बी जवळपास जाहीर झाली आहे. ती म्हणतात की सव्वीस नोव्हेंबर या तारखेपासून तुमचे कर्ज माफ होण्यास सुरुवात हो म्हणजे की कर्जमाफी सुरुवात होणार आहे. पण शेतकऱ्यांनी काही शेतकरी गडबड करीत आहेत, त्यांना मेसेज आला बँकेचा रिमूव्ह की तुमचे कर्ज रिमूव्ह करायची टाईम आलेला आहे, तुम्हाला कर्ज वापस करावं लागेल, कर्ज बँकेत जमा करावं लागेल. तर तुम्ही लगेच शेतकरी घाई गडबडीने तुमच्या घरातला कापूस एक सोयाबीन एक भेभावामध्ये आणि कर्ज वापस करून टाकायत. तशी कोणतीही चूक करू नका, कारण की तुमचे कर्ज व्यवस्थित माफ होणार आहे तीन लाखापर्यंत.